अनेक प्रकारच्या वनस्पती, ज्या औषधी वनस्पती आहेत, जडीबुटी आहेत, ते भारतामध्ये आपल्याला मिळतात. भारतामध्ये जडीबुटी आणि रसायनसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात निर्यात होतात. त्यानंतर औद्योगिक उत उत्पादन आहेत, मग मोटार असतील, छोटे छोटे वाहन असतील, ते आपण निर्यात करतो. त्यानंतर कृषी उत्पादने, म्हणजे भारत हा पहिल्यापासूनच कृषीप्रधान देश आहे. कृषीप्रधान देश असल्याकारणाने भारतात तयार होणारा तयार होणारा कृषीतील उत्पादन हे आपण म्हणजे तांदूळ, साखर हे आपण निर्यात करतो. तर भारतातील प्रमुख आयात उत्पादने काय, म्हणजे जे भारतात आपण तयार करू शकत नाही किंवा ज्याचा खर्च जास्त येतो पण आपल्याला ते हवं आहे, ते आपण अनेक देशांकडून प परदेशातून आपण आयात करतो. ते काय, तर तेल आणि इंधन. तेल आणि इंधन हा भारत सगळ्यात जास्त आयात करतो. त्यानंतर सोने आणि चांदी आपण आयात करतो. इलेक्ट्रॉनिक उपकरणे, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आपण अजूनही इलेक्ट्रॉनिकमध्ये I T I T सेक्टरमध्ये आपण जास्त विकास करू शकत नाही, त्यावेळी आपण इलेक्ट्रॉनिक उपकरणे आपण आयात करतो. त्यानंतर कच्चा माल, म्हणजे प्रामुख्याने कच्चा मालामध्ये कोळसा आणि आपण धातू आयात करतो. त्यानंतर भारताचे प्रमुख व्यापार भागीदार कोण आहेत, तर पहिला व्यापार भागीदार मला सांगावासा वाटतो की चीन आहे. म्हणजे का, तर भारताच्या आयात आणि निर्यात व्यापारात चीन हा महत्त्वपूर्ण स्थानावर आहे. म्हणजे प्रामुख्याने आयात क्षेत्रात चीन अव्वल आहे भारताच्या. भारताचा आणि चीनचा व्यापार हा खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तो भारतासाठी किंवा आणि चीनसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा देश आहे तो अमेरिका. भारताचा दुसरा निर्यातक देश अमेरिका आहे. विशेषतः माहिती तंत्रज्ञान आणि सॉफ्टवेअर सेवांच्या बाबतीत अग्रणीवर असणारा हा अमेरिका आणि भारत यांचा व्यापार भारताला भारतासाठी खूप उपयुक्त आहे, भारतीय अर्थव्यवस्थेसाठी ऊर्जा देणार आहे. त्याचबरोबर तिसरा महत्त्वाचा देश आहे की संयुक्त अरब अमिराती म्हणजे U A E. U A E हा देश देखील भारतीय व्यापारातील महत्त्वाचा देश आहे, म्हणजे व्यापाराचा महत्त्वाचा केंद्र, विशेषतः तेल आणि इतर निर्यात निर्यातीत महत्त्वाचा असणारा हा देश महत्त्वाची भूमिका भारतीय अर्थव्यवस्थेत बजावतो. त्यानंतर दुसरा आहे की तो युरोपियन संघ. युरोपियन संघ सुद्धा खूप महत्त्वाचा भारतीय अर्थव्यवस्थेत निर्यातीत आणि आयातीत महत्त्वाची भूमिका निभावतो. त्याबरोबर भारताच्या विदेशी व्यापाराच्या दिशा काय, तर I T सेवा आणि तंत्रज्ञान. भारताला I T क्षेत्रात एक प्रमुख जागतिक केंद्र बनवण्यासाठी शासनाकडून विशेष लक्ष दिले जात आहे. त्याचबरोबर देशाच्या विकासामध्ये स सध्या I T सेवा आणि तंत्रज्ञान हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामध्ये विकास घडवून आपण जगाला I T सेवा I T क्षेत्रात भारताला जगाचं केंद्रबिंदू कसं करता येईल त्याकडे आपलं केंद्र सरकार लक्ष देत आहे. त्याचबरोबर बाह्य बाजारपेठेसाठी अधिक उत्पादन क्षमता, बाह्य बाजारपेठेसाठीची उत्पा उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी शासनाच्या मार्गदर्शनाखाली भारतात अनेक नवीन उद्योग सुरू होत आहेत, जे विदेशी बाजारपेठेत निर्यात वाढवण्यावर लक्ष केंद्रित करतात. त्यामुळे भविष्यात भारताचा विदेशी व्यापार हा खूप मजबूत होऊ शकतो. त्याचबरोबर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की मुलायम वस्त्र, कापड आणि हळद निर्यात. म्हणजे भारतामध्ये कृषी कृषी क्षेत्र खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे भारत हा अजूनही कृषीप्रधान देश देश म्हणून ओळखला जातो. त्यामुळे कृषी क्षेत्रातून निर्माण होणारे मुलायम वस्त्र, कापड किंवा हळद हे निर्यात त्या निर्यात उद्योगांना निर्यात वाढवण्यासाठी विविध योजनांची अंमलबजावणी शासनाकडून केली जात आहे. त्यानंतर दुसरा आहे की नवीन बाजारपेठांचा विस्तार. म्हणजे भारत हा ज्यावेळी जगात अनेक असे देश आहेत जिथे अजूनही विकास झालेला नाही, ज्यांची बाजारपेठ अजूनही विकसित झालेली नाही, पण ज्या देशांमध्ये बाजारपेठेचा विकास सुरू आहे असे देश भारत नेहमी लक्ष डो डोळ्यासमोर ठेवतो. भारत हा नेहमीच उभारत्या बाजारपेठेत व्यापार वाढवण्यावर लक्ष ठेवतो. म्हणजेच भारत सध्या आफ्रिका, दक्षिण पूर्व आशिया असेल किंवा दक्षिण अमेरिकेत निर्यात वाढवण्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यानंतर विदेशी व्यापारात म्हणजे विदेशी व्यापार हा कितीही महत्त्वाचा असला विदेशी व्यापार हा कितीही महत्त्वाचा असला किंवा विदेशी व्यापाराचे किती फायदे असले तरी विदेशी व्यापाऱ्यांना काही प्रमाणात आव्हान देण्याचं काम करतात. मग विदेशी व्यापाऱ्यांना का कोण आव्हान देतं? तर विनिमय दरातील बदल. विनिमय दरातील बदल हे विदेशी व्यापाऱ्यांना आव्हान ठरतं. त्याचबरोबर ग्लोबल स्पर्धा, म्हणजे जगामधील एका वस्तूसाठी जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्पर्धा, प्रत्येक वस्तूसाठी जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्पर्धा चालू आहे. ती स्पर्धा देखील विदेशी व्यापाराला आव्हान देते. त्याचबरोबर राजकीय अनिश्चितता, जेव्हा राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये वेगवेगळं सरकार असतं त्यावेळी विदेशी व्यापारात खूप तफावत होते आणि विदेशी व्यापार घडणं अशक्य होतं. पायाभूत सुविधांची कमतरता, भारत कितीही विकसित होण्याच्या मार्गावर असला तरी खूप मोठ्या प्रमाणात अजूनही भारतात इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, पायाभूत सुविधांची उपलब्धता नाही आहे. त्यामुळे पायाभूत सुविधांची जी कमतरता आहे त्यामुळे सुद्धा विदेशी व्यापाराला आपण आव्हान देतोय. त्यामुळे त्याचे निष्कर्ष काय, तर भारताचा विदेशी व्यापार हा दरवर्षी वाढत आहे आणि ते देशाच्या आर्थिक विकासासाठी महत्त्वाचे आहे. सरकारने निर्यात प्रोत्साहन धोरण असेल किंवा अधिक व्यापार धोरण राबवून हा व्यापार अधिक सशक्त केला आहे. त्यामुळे भारताचा विकासाचा वेग हा समाधानकारक आहे. म्हणजे विदेशी व्यापार हा कितीही महत्त्वाचा असला तरी सरकारकडून ज्या ज्या पद्धतीनं सरकारकडून आज योजना राबवल्या जात आहेत त्यामधून विदेशी व्यापार हा खूप मजबूत होत आहे आणि पुढील भारताच्या वाटचालीमध्ये खूप महत्त्वाचा भूमिका निभावत आहे. धन्यवाद.